मंचर नगर पंचायतीतर्फे प्रायोजित गार्डनसाठी आरक्षित झालेल्या जागेवर जवळजवळ वीस ते तीस वर्षांपासून असलेल्या अनधिकृत झोपडपट्ट्यांवरील होणारी आजची कारवाई तुर्तास तरी टळली आहे. वंचित बहुजन विकास आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी मंचर नगर पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव साहेब यांची भेट घेऊन धडक आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर जाधव साहेबांनी तेथील नागरिकांच्या राहण्याची इतरत्र सोय केल्याशिवाय त्यांच्या या घरांना हात लावला जाणार नाही असे आश्वासन दिले.
आपण आहोत आता मंचर बाजारपेठेत. इथे अतिक्रमण विरोधी कारवाई होणार होती आज, ती आज काहीशी तात्पुरती थांबवलेली आहे. रहिवासी महिला आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया थोड्या समजून घेऊ. काय सांगाल?
आम्हाला पिढीन पिढी तीन वर्ष जाय, तीन पिढ्या चालू आहे इथं.
हं.
आम्हाला आता बुलडोजर आलता पाडायला, वंचित आघाडी यांनी आले, आम्हाला थांबवलं, सपोर्ट दिला.
हं.
बाबासाहेब आंबेडकर मला बोलता येत नाही पण बोलते. हा. त्यांनी थांबवले आणि आम्हाला हीच हक्काचं जागा पाहिजे निवारा. आमचे पोरं उभं आहे, हा कंबरपाना उभे आहेत ते आमच्या पाठीमागे. हीच जागा आम्हाला पाहिजे, इथंच बांधून द्यायला पाहिजे, एवढेच आमची.
हीच जागा पाहिजे म्हणतायत आणि नगरपंचायत तुम्हाला पोलीस हेडक्वार्टरच्या तिथे क्रीडा संकुलपाशी ती जागा सांगते.
आम्हाला मान्य नाही ती जागा आहे तिथंच आम्हाला पाहिजे. नगरपंचायतीवर आमचा विश्वास नाही, कारण की आम्हाला तीन वेळा फसवलं गेलेले आहे. आमचे कर्मचारी आहेत कोरोनामध्ये गेलेले, त्या महिलांना सुद्धा त्यांनी काही सहकार्य केले नाही, त्याच्यामुळे आम्हाला ती शिवसाहेबांवर विश्वासच नाही. आहे तिथंच आम्हाला घरं पाहिजे. आमच्या महिलांना, आमच्या गरीब माणसांना असं सपोर्ट द्यायला पाहिजे पंचायत लोकांनी. आणि गावकऱ्यांनी तर सपोर्ट दिला नाही, वंचित बहुजन आघाडीने सपोर्ट दिला बाबासाहेब आंबेडकरांनी. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, ते आमच्या पाठीशी आहेत, पण खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशीच उभं राहणार आणि ते पण आम्हाला सपोर्ट करावा, हेच एवढंच दोन शब्द बोलतो.
त्यांना जागेवरच इथंच घर पाहिजे, ते बाहेर स्थलांतरित होण्याचे नकार म्हणतायत.
मुळात म्हणजे मंचर नगर पंचायतच्या शिवसाहेबांनी जो काही इथं सर्वे नंबर सात हा जो सरकारी भूखंड आहे, ह्या ठिकाणी जो काय गार्डन बांधण्याचा जो काय घाट बांधलेला आहे, घाट केलेला आहे, जो प्रस्ताव केलेला आहे तो शंकास्पद आहे, शंभर टक्के शंकास्पद आहे असं वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष या नात्याने मी जाहीर सांगतो. कारण हा जो काय गार्डनचा जो प्रस्ताव आहे मंचरकरांना, आमच्या रहिवाशांना कुठल्याही प्रकारचं इथं मान्य नाहीये, तरी सुद्धा हा गार्डन बांधण्याचा त्यांनी घाट गांधी घाट बांधलेला आहे. लोकशाही पद्धतीने असे इथे लोकशाहीच राहिलेली नाही. लोकांची, गरिबांची, बेघरांची घरं मोडायची आणि गार्डन बांधायचं, हे कुठल्या कायद्यामध्ये आहे? दोन हजार बावीस आणि तेवीसचा तुमचा गार्डनचा प्रस्ताव आहे. गेले कित्येक वर्ष, तीस चाळीस वर्षापासून हे इथं बेघर लोक आणि हे शिवाय ग्रामपंचायत नगरपंचायतचे कर्मचारी, ह्या महिलांचे काही पुरुष स्वर्गवासी झाले, त्यांची ह्या मंचरगावची सेवा करून आणि या नगरपंचायतची सेवा करून करून
आपण ते कुठेतरी तात्पुरते शेडमध्ये राहत आहेत, तर ते म्हणतायत आपण त्यांना तर कुठेतरी एक पक्क्या घरांमध्ये शिफ्ट करूया त्यांना.
हा माझे आंबेगाव तालुका वंचित बहुजन आघाडीतर्फे ठाम माझं मत आहे का तुम्ही काय करा तिकडं, तुम्ही कशासाठी तुम्ही तिथं शेड देताय, आहे त्याच ठिकाणी तुम्ही त्यांना कायम करा. तुम्हाला जर कोट्यावधी रुपये गार्डन बांधण्यासाठी मिळतं तर गरिबांचे घरं बांधायला तुमच्या हातामध्ये सर सरकारी आहे त्याच ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे मान्य आहे, मागणीच आहे का आहे त्या ठिकाणी या गरिबांना घर मिळाले पाहिजे, अजिबात ही जागा खाली करून देणार नाही.
वंचित बहुजन आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष राजकुमार हे आले होते. आज ही कारवाई थांबवण्यात त्यांना थोडंसं यश आलंय. ते काय म्हणतायत आपण जाणून घेऊ. या जी थांबा बोला, त्यांची बाईट घेतो मी. ही जी कारवाई होणार होती आज ही थांबली, काय सांगाल आपण?
आज या मंचरमध्ये जे महिला राहतात खऱ्या अर्थाने ह्या पूर्ण निराधार आहेत आणि जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष झालं या ठिकाणी राहत आहेत, यांची वस्ती आहे या ठिकाणी. परंतु नगरपालिकेनं यांना दोन तीन वेळा नोटिसा पाठवलेल्या आहेत आणि नोटिसा पाठवून त्यांना घरं खाली करायला लावलेले आहेत. परंतु हा विषय आम्ही आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्यांच्या आदेशाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब गोविंद जाधव यांना भेटलो आणि भेटल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. तर आज त्यांनी जो काय घरं पाडण्याचा निर्णय पाठीमागे घेतलेला आहे आणि या ठिकाणच्या जे काही राहणारी लोक आहेत यांना one B H K flat असेल किंवा पक्क घर असेल हे बांधून देण्याचा त्यांनी आणि यांना सहकार्य करण्याचा त्यांनी निर्णय आम्हाला सांगितलेला आहे आणि तो लवकरात लवकर त्यांनी निर्णय देऊन तो जोपर्यंत ते पक्क घर बांधलं जात नाही आणि पक्क घर दिलं जात नाही तोपर्यंत यांच्या घराला कुठल्याही पद्धतीचा हात लावला जाणार नाही आणि जर हात लावला गेला तर वंचित बहुजन आघाडीतर्फे त्या नगरपंचायतीवरती खूप मोठं आंदोलन केलं जाईल. शिवाय जे काय जिल्हाधिकारी असेल किंवा जे काय ह्याच्याशी रिलेटेड कुठलेही अधिकारी असतील त्यांच्यावरती वंचित बहुजन आघाडीतर्फे वरिष्ठांपर्यंत यांच्या वरिष्ठांपर्यंत जाऊन त्यांच्यावरती कार्य करण्याचं काम आम्ही करू. आणि आज जो काही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की घरं थांबवण्याचा, तो आम्ही मान्य करतो आणि त्यांनी जो काय यांना घरं देणार आहेत हा लवकरात लवकर निर्णय देऊन या कर्मचाऱ्यांना, या महिलांना यांनी न्याय द्यावा हेच आम्ही विनंती करतो.
त्यांच्या बोलण्यातून असं जाणवत होतं की ते फक्त इथून अतिक्रमण काढण्याच्या मनस्थितीत नाहीयेत.
हम्म.
तुमच्याही बोलण्यातून ते जाणवत होतं काही त्यांना इथून स्थलांतर करत कुठेतरी पक्की घरं देण्याचा त्यांचाही मानस आहे.
हम्म.
त्याच्यावर तुम्ही कसं पाहताय?
नाही, या ठिकाणी आप या भारतीय संविधानानुसार आपण भारताचे नागरिक आहोत आणि या देशातील नागरिकाला पंतप्रधान आवास योजना असेल, पंतप्रधानांची योजना असेल आणि या महाराष्ट्र शासनाची घरकुलाची योजना असतील, या संविधानाने दिलेल्या मार्गानुसार या ज्या काय पीडित लोकांना आहे यांना पक्क घर हे दिलंच पाहिजे. घरकुलाच्या माध्यमात असेल किंवा जे काय लोकांना जमीन जमीनग्रस्त म्हणजे जमीन नाहीत किंवा जागा नाही किंवा घर नाही अशा लोकांना शासनाने केंद्रापासूनच योजना दिलेल्या आहेत. मग ह्या योजनेअंतर्गत यांना हे पक्के घर दिलं गेलं पाहिजे आणि पक्क घर बांधून देऊनच मग पुढची प्रोसेस केली पाहिजे. आम्ही तर आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी जे गार्डन होणार आहे ते बंद करून या ठिकाणी याच ठिकाणी ह्या लोकांना घरं मिळाली पाहिजेत, कारण यांचा तो हक्क आहे. तीस चाळीस चाळीस वर्ष झाले लोक लोक या ठिकाणी राहतात. मग शासनाचा निर्णय आहे की जर तुम्ही दहा वर्षापेक्षा बारा वर्षापेक्षा जर जास्त एका ठिकाणी राहत असेल तर तीच जागा तेच घर तुमच्या नावावरती करून दिलं जाल गेलं पाहिजे. मग ह्या लोकांच्या जीवापेक्षा गार्डन किंवा फिरणं हे खूप महत्वाचं नसून हे जे काय यांना मिळणार आहे ते जे काय जिल्हाधिकारी साहेबांनी जो निर्णय घेतलाय की यांना पक्क घर देऊ, तो आम्हाला देखील मान्य आहे, तो स्तुत्यच निर्णय आहे.
यांना बाहेर कुठे स्थलांतरित घरं नको, यांना आहेत त्याच ठिकाणी घरे पाहिजेत, हीच यांच्या वतीने बहुजन विकास आघाडीची मागणी आहे. पात्रा विनोद शेटे, Rashtra Sahyadri.
आम्हाला इतरत्र कुठे नको तर आमच्या जागेवर घरे बांधून द्या अशी येथील नागरिकांची मागणी आहे. तर तुम्हाला पर्यायी ठिकाणी परमनंट निवासाची व्यवस्था करण्याचा नगरपंचायतीचा प्रयत्न आहे असं नगरपंचायतीकडून सांगण्यात येते. याचा मध्य कसा निघतोय ते भविष्यात पाहणे निर्णायक ठरेल.